कृषीप्रधान भारत देशाच्या कृषी व्यवस्थेत नया आयाम देण्यासाठी सैन्य दलातील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांनी मालेगाव नाशिक येथे 528 एकर जमीन शेती महामंडळाकडून 4 वर्षांपूर्वी भाडे तत्वावर घेतली. सैन्य दलातील शिस्त व कष्ट करण्याची वृत्ती व वैज्ञानिक दृष्टिकोन शेती व्यवसायामध्ये वापरून आज जगातील नंबर 1 कृषी व्यावसायिक संस्था म्हणून या संस्थेकडे पाहिले जात आहे. मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी भारतीयांना 7.5 मिनिटं गौरवोद्गार काढलेले आहेत. या संस्थेचे शेअर्स समभाग आज रोजी पोलीस किसान सहकारी संस्था पंढरपूरच्या माध्यमातून विक्री सुरू झालेली आहे. समृद्ध भारतासाठी हे शेअर्स खरेदी करावेत अशी विनंती व आवाहन पोलीस किसान संस्थापक सचिव श्री नानासाहेब कदम यांनी केले आहे.
नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या संस्थेचा संस्थापक सचिव आहे. आज माझ्याकडे जे पाहुणे आलेले आहेत ते पाहुणे खूप विशेष आहेत. हे पाहुणे श्री आप्पासाहेब तळेकर, सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर सैन्य दलातील निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एकत्रित करून त्यांचे प्रमुख श्री डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी मालेगाव येथे 500 एकर जमीन आपल्या शेती महामंडळाकडून लीजवर घेतली आणि त्या ठिकाणी एक प्रोजेक्ट उभा केलेला आहे. या प्रोजेक्टची माहिती जी थोडी बहुत माझ्याकडे आहे ती माहिती आपणास मी अवगत करू इच्छितो. हा फार्म जो आहे तो नाशिक येथे, नाशिक मालेगाव येथे स्थित आहे आणि या निर्यातदार फार्मचं वैशिष्ट्य आता बऱ्यापैकी आपल्याला सर सांगतीलच, पण या फार्मचं नाव जे आहे ते व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing limited आणि थोडंसं रूढ भाषेमध्ये मी याला जय जवान जय किसान जय विज्ञान जय संशोधन अशा पद्धतीनं मी याला संबोधतो. आणि खऱ्या अर्थानं कृषीप्रधान भारत देशाच्या कृषी व्यवस्थेला नया आयाम देण्यासाठी हे सेवानिवृत्त झालेल्या सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी उपक्रम चालू केलेला आहे. तर सर्वप्रथम पोलीस किसानच्या वतीनं मी तळेकर सरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार, मी एक्स हवालदार Appasaheb Talekar, Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडचा core committee member. Venkateshwara cooperative ही संस्था शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगलं करावं या उद्देशाने आमचे चेअरमन श्री डॉक्टर शिवाजी शामराव डोळे यांनी स्थापन केली आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश हा आहे, आपल्या समाजामधील शेतकरी हा जगातील सर्वात मोठा सायंटिस्ट आहे, परंतु व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना लुटून खाल्लेला आहे. यामधून कुठंतरी शेतकऱ्याची सुटका करावी ह्या हेतूने या संस्थेचा मोठा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. यासाठी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये अजंगवडील येथे 528 एकर जमीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटची लीजवर घेऊन या शेतीमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय स्थापन केलेले आहेत आणि शेतकऱ्याला व सर्व सामान्य कुटुंबातील सर्वांसाठी हा प्रोजेक्ट आम्ही दाखवण्यासाठी तयार केलेला आहे. सर्व समाजातून असं म्हटलं जातं की शेतीमधून आम्हाला उत्पन्न मिळत नाही किंवा लॉस होतोय, तर हे न होता यातून कसे पैसे आपल्याला मिळवता येतील किंवा कसा आपण व्यवसाय करू शकतो हे दाखवण्यासाठी एक रोल मॉडेल तयार करायची आमची योजना होती आणि त्या योजनेमध्ये आम्ही उतरलेलो आहेत आणि शेतकऱ्यांना ऑर्गेनिक शेतीकडे वळवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर गव्हर्नमेंटनं आम्हाला यामध्ये काही नियमावली दिल्या आहेत. भारत सरकार कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत आम्ही सध्या काम करत असून सरकारने आम्हाला 100 कोटीचं शेअर्स आणि 1000 कोटीचं भागभांडवल घेऊन या शेतीमध्ये व्यवसाय उभा करण्याचे परवानगी दिलेली आहे. या व्यवसायामधून शेतकऱ्यांना कसं अचिव्हमेंट करता येईल व कसा फायदा करून देता येईल यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांना व सर्व समाजातील लोकांना आवाहन करीत आहे. तरी माझी पोलीस व किसान या मित्रमंडळींना सर्वांना आवाहन आहे की आमच्या संस्थेचे शेअर्स बाजारात आम्ही वितरित करत आहोत, तरी आपण पण आमच्या संस्थेचे सभासद व्हावे आणि शेतकऱ्यांना व गरीब किसानांना, गरजू किसानांना यातून कसा फायदा देता येईल यासाठी आपण सर्वांनी शेअर्स घेऊन सभासद व्हावे ही आमची विनंती आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.
नमस्कार सर, आपण जे आता हे प्रॉस्पेक्ट दिलेला आहे, या प्रॉस्पेक्टमध्ये आपल्या सरांचा इथे या ठिकाणी उल्लेख आहे.
सर. सर.
आणि यांना पाहिल्यानंतर असं जाणवतं की भारत हा कृषीप्रधान देश, संस्कृतीचा देश आहे.
सर.
आणि ज्या अर्थी सर ज्या वेशात उभारलेले आहेत, मी त्यांना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, तर सरांनी कृषी आणि ऋषी ही संस्कृती एकत्रित केली आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं.
एकदम बरोबर आहे सर.
आणि खूप उत्तम असं यांचं नियोजन आहे. माननीय पंतप्रधान साहेबांनी 7.5 मिनिटं आपल्यावरती भाष्य केलं होतं, हे बरोबर आहे ना?
येस सर, बरोबर आहे.
ओके, तर त्याचं हे चित्रण आहे, मन की बात मध्ये त्यांनी सांगितलेलं. तर याविषयी सर आपण काय सांगाल?
मी सांगू इच्छितो की सर, मागील वर्षी आम्ही शेतावरती 108 अतिरुद्र महायज्ञाचं आयोजन केले होते. या यज्ञामध्ये पूर्ण भारतामधून 180 ते 190 मोठमोठे संत महात्मे आले होते आणि ह्या गोष्टीची माहिती मोदीच्या मंत्रालयामधील काही मंत्र्यांना मिळाली होती. त्यामध्ये आपले खास करून कृषी राज्यमंत्री BL Verma साहेब आणि पशु संवर्धन मंत्री पुरुषोत्तम रुपाला या दोन मंत्र्यांनी सुद्धा आपल्या शेतावरती व्हिजिट केली होती आणि त्यांनी सर्व शेती पाहिल्यानंतर आणि जवान आणि किसानांचा जो एकत्र सहभाग पाहून जे उत्कृष्ट काम केलेले आहे याची नोंद घेऊन त्यांनी मोदी साहेबांना याच्याबद्दल कल्पना दिली. त्यानंतर मोदी साहेबांनी त्यांचे सचिव, नाशिकचे कलेक्टर आणि मालेगावचे तहसीलदार यांना सांगितले की आपण शेतावरती जाऊन परत एकदा सर्व पाहून यावे की खरंच काय आहे. जेव्हा त्या लोकांनी या पूर्ण माहिती मोदी साहेबांपर्यंत पोहोचवली त्यानंतर मोदी साहेबांनी मागील वर्षी 101 मन की बात या एपिसोडमध्ये आमच्या या व्यंकटेश्वरा संस्थेबद्दल खूप असा गुणगौरव केलेला आहे. त्याबद्दल मोदी सरांचं पण आम्ही खूप सारं अभिनंदन करतो.
ठीक सर, या ठिकाणी आदरणीय डोळे सर एका वैशिष्ट्यपूर्ण द्राक्ष शेतीमध्ये उभा राहिलेले आहेत आणि ती क्रिम्सन जात आहे बहुतेक.
हा सर, क्रिम्सन जातीची आहे.
बरोबर आहे. आणि ही आता 100% आपण निर्यात करताय.
Yes sir.
आता आपल्या संस्थेमार्फत किती देशामध्ये सध्या माल निर्यात होतोय?
सर, आता आम्ही 3 देशामध्ये सध्या फ्रूट एक्सपोर्ट केलेले आहेत आणि जे आमच्याकडे बकरी पालन केलेलं आहे त्या बकरी पालनाला आम्ही दुबईमध्ये एक्सपोर्ट केलेलं आहे.
हा. ओके.
कारण बाहेरच्या देशामध्ये पाहिलं तर आपल्याला पाहिजे तेवढा पैसा द्यायला तयार आहेत, पण त्यांना जो क्वालिटीचा माल पाहिजे तो माल आपल्याकडनं जाणं त्यांची अपेक्षा आहे.
हो. येस.
तसं पाहिलं तर आपला व्यापारी वर्ग आज द्राक्षीचा विचार केला तर 40 आणि 30 रुपयाच्या वरती भाव देत नाहीये.
हो.
पण जर शेतकऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं किंवा आपल्या मार्फत जर माहिती घेऊन रेसिड्युअल फ्री माल तयार करायचा जर प्रयत्न केला तर 100% आपण त्यांना चांगला भाव देऊ.
Yes sir. Yes yes.
मागील वर्षी ज्या कंपनीनं आमचा माल विकत घेतला जर्मनीच्या, त्या जर्मनीच्या कंपनीनं चालू वर्षी आम्हाला 100 कंटेनरचं परत डिमांड दिलं होतं.
Okay.
परंतु ज्या नाशिक परिक्षेत्रातलं मालेगाव, पिंपळगाव या क्षेत्रामधून आम्ही एक 25 ते 30 शेतकऱ्याचा माल टेस्ट केला, त्यामध्ये आम्हाला 10 शेतकऱ्याचा माल रेसिड्युअल फ्री मिळाला. तर त्या शेतकऱ्यांना आम्ही 70 ते 75 रुपये पर केजी हा भाव दिलेला आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना आम्ही त्यांचं पूर्ण पेमेंट केलेलं आहे.
Okay.
तर हळूहळू लोकांना विश्वास बसत गेलेला आहे आणि लोक आमच्याकडे आकर्षित होत आहेत.
Okay.
आणि लोकांना आम्ही सांगतो की विषमुक्त शेती कशी करता येईल, हे जर तंत्रज्ञान तुम्हाला पाहिजे असेल तर एकदा शेतावरती आमच्या व्हिजिट करावी. कोणतेही मूल्य आकारले जात नाहीये. आपण यावं, पाहावं आणि त्या शेतातील जे काय आपल्याला अनुकरण करता येईल ते आपण करावं. आणि आमच्यातर्फे फ्री कुठलंही मतलब बिना पैशाचं आम्ही ट्रेनिंग मुफ्तमध्ये देतो, ते तुम्ही अनुकरण करून आपल्या ह्या भारत देशाची जी येणारी तरुण पिढी आहे, कारण आपलंच आयुष्य 80 वर्ष का 70 वर्ष आपल्याला माहित नाही.
Yes. Yes. हो.
कारण जी आता सध्या आपण रासायनिक खताचा वापर करतोय तो कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केलाय आणि ऑर्गॅनिक खतं कशी बनवता येतील हे आम्ही लोकांना सांगतोय.
हो.
तरी आमचं सर्वांना आव्हान हेच आहे की एकदा यावं शेतावरती, शेती पाहावी आणि जे आपल्याला अनुकरण करता येईल हळूहळू हळू आपण अनुकरण करावं.
येस सर, हे 12 प्रोजेक्ट आपल्या तिथं जय जवान जय किसानच्या प्रकल्पावरती चालतात आणि या 12 प्रोजेक्टची तिथं आल्यानंतर अतिशय उत्तम अशी प्रशिक्षण टाईप माहिती आपण तिथं उपलब्ध करून देता, हे बरोबर आहे?
Yes sir.
Yes, thank you. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सरांनी मला आता सांगितलं की एक बेळगावला काजूचा देखील प्रोजेक्ट त्या ठिकाणी त्यांच्याकडे उभा आहे आणि आता भविष्यामध्ये आपल्याला काय करता येईल, तर परवाच आपला जो 13 जूनला कार्यक्रम झाला राज्यस्तरीय आपला पोलीस किसान अधिवेशन, तर त्या दिवशी सरांनी सांगितलं, डोळे सरांनी, की पोलीस किसानचे जे सदस्य आहेत, सभासद आहेत, ते जर आपल्या Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडचे सभासद झाले तर भविष्यामध्ये आपण तुमची पालक संस्था म्हणून सुद्धा आमची ही जय जवान जय किसान उपक्रम काम करेल आणि अशा पद्धतीनं आपल्याला भविष्यामध्ये पोलीस किसानच्या सभासदांना आपला माल निर्यात करायचा असेल, उत्तम भावाने व्यंकटेश्वराने खरेदी करायचा असेल, तर त्यासाठी माझी देखील आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे की व्यंकटेश्वराचे शेअर्स खरेदी करावेत की जेणेकरून भारत सरकारने त्यांना दिलेलं टार्गेट जे पूर्ण करता येईल, भागभांडवल अतिउत्तम आपल्याला उभा करता येईल.
हा सर. सर
कारण भागभांडवलाच्या शिवाय कुठलाही व्यवसाय करणं खूप अवघड आहे आणि या सगळ्या भारतातल्या आणि जगातल्या कृषी व्यवस्थेला जर व्यवस्थित तोंड द्यायचं असेल सक्षमपणे तर भाग भांडवल हे गरजेचं आहे. आणि आदरणीय डोळे साहेब, त्यांची सगळी टीम, ही सगळी मंडळी अतिशय निस्वार्थ भावनेने हे सगळं काम करतात आणि सैन्य दलातले त्यांच्यावर असलेले संस्कार आणि आपल्या कृषीप्रधान भारत देशातील जे काही संस्कार आहेत हे संस्कार त्यांच्यावरती आहेत. तर अशा पद्धतीनं आपण शेअर्स आपल्या माध्यमातून पोलीस किसानच्या माध्यमातून खरेदी करावेत असं मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.